मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण आलो आहे लासुरणे. लासुरणे म्हटलं तर यात्रेचं मैदान असतंय. बऱ्याच वर्षाची परंपरा या मैदानाला लागलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आता यात्रा आहे, यात्रेचं सुद्धा अनेक उत्सव सण या ठिकाणी साजरे केले जातात. आपल्या बरोबर सर्व कमिटी बसलेली आहे. अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
हा, प्रथम नाव सांगा आपलं.
मी प्रशांत संकपाळ, माजी सरपंच लासुरणे.
काय मैदान आता कसं होणार किंवा मैदानात काय काय तुमचं यात्रेनिमित्त काय काय आयोजन आहे किंवा काय?
हे आमची नवलाई देवीची यात्रा पारंपरिक यात्रा भरते सालाबादप्रमाणे. नवसाला पावणारी देवी म्हणून आमच्या देवीचे प्रख्यात आहे. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला तीन दिवस या नवलाई देवीची यात्रा आम्ही ग्रामस्थ यात्रा कमिटी यांच्या सर्वांच्या वतीनं साजरी करण्यात येत आहे. त्यात सालाबादप्रमाणे आमचे बारा तारखेला आज संध्याकाळी सहा वाजता नवसरी नवलाई देवीची पालखीतून भव्य मिरवणूक निघणार आहे आणि संध्याकाळी छबिन्याचा कार्यक्रम असणार आहे. तसेच तेरा तारखेला म्हणजे उद्या यात्रेचा पहिला दिवस आहे. त्यामध्ये मुख्यतः महत्त्वाचा कार्यक्रम आमचा जो असतो तो भद्र कलश असा कार्यक्रम असतो. तो संध्याकाळी साडेपाच वाजता चालू होतो आणि अतिशय भव्य दिव्य असा सर्व ग्रामस्थांना पै पाहुण्यांना बघण्यासारखे कार्यक्रम हा आम्ही साजरा करतो. त्यानंतर तेरा तार चौदा तारखेला पारंपरिक कुस्त्यांचा आखाडा आपण यात्रा कमिटीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केलेला आहे. सर्व कुस्ती शौकीनांना विनंती आहे आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं की त्यांनी या कुस्तीच्या आखाड्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा. तसेच पंधरा तारखेला सालाबादप्रमाणेच आपला जंगी बैलगाड्यांचा आखाडा या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. माझी सर्व बैलगाडी शौकीनांना सर्वांना विनंती आहे की आमचा आखाडा सालाबादप्रमाणे चांगल्या रीतीने, चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या नियमांना अनुसरून आम्ही भरवत आहोत. सर्व कुस्त गाडी गाडी मालकांना आणि शौकीनांनी यात मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा अशी मी यात्रा कमिटी आणि लासुरणे ग्रामस्थांच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो.
मित्रांनो बघा, यात्रेचं मैदान म्हटलं तर एक आपण पारंपरिक मैदान आणि या मैदानाला बऱ्याच वर्षाची परंपरा आहे. अं, दादांना मैदानाविषयी सांगितलं. मैदानाविषयी लॉबी टच किंवा मैदानाची बक्षीस काय असतील ते आपल्याला दादा सांगतील. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, प्रथम नाव सांगा आपलं.
माझं नाव दत्तात्रय बाळू माने.
हा, आणि मैदानाचं अं, बक्षीस बक्षिसाचं स्वरूप काय आहे?
पहिलं बक्षीस एकावन्न हजार, दुसरं बक्षीस एक्केचाळीस हजार, तिसरं बक्षीस एकतीस हजार, चौथं बक्षीस एकवीस हजार, पाचवं बक्षीस अकरा हजार आणि सातवं बक्षीस आहे ते पाच हजार असं.
लोकांना काय आव्हान करताल मैदानाला यावं म्हणून?
तुम्ही या, आवर्जून या, सर्व बक्षीस घ्या, व्यवस्थित निकालात या, एक दोन तीन नंबर करून. मग आमची इच्छा आहे एक दोन तीन नंबर करून जा.
म्हणजे बघ शंभर टक्के मैदान चांगलं तुमचं.
एकही रुप शंभर टक्के सगळं व्यवस्थित मैदान होईल, रितसर होईल.
अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
लॉबी संदर्भात किंवा अं, आपल्या निकाला संदर्भात काय असणार आहे किंवा समालोचक मंडळी कोण आहे किंवा काय या संदर्भात झेंडा पंच?
समालोचक अ, सुनील मोरे पेडगाव, अ, विकास सर कुमटे आणि प्रताप जांजरून तडवळे या तिघांनाही आम्ही सांगितलेलं आहे आणि त्यांच्या हस्तेच आम्ही चिठ्ठ्या काढणार आहे. जी बाहेर येतील बैलगाडी शौकीन त्यांच्या डबडं देऊन चिठ्ठ्या काढल्या जाणार आहेत. आमच्या गावातला कोणी नसणार चिठ्ठ्या काढायला. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आमचे गावगट पळले जाणार आहे. गावगट पडल्यामुळे बाहेरून पळायला कोणीच नाही. एखादा पळणार आहे तो रिसर काय असेल ते पळेल. त्यामुळे कोणी म्हणायचं नाही की बाबा इथं असं झालं तसं झालं, त्यामुळे काय अडचणीचा विषय येणार नाही. आणि लॉबी संदर्भात म्हटला तर बैल दुसऱ्या फाटीत गेला तर गाडी लॉबी होईल. जर ज्या तासात जाऊन परत बैलवर आला तर गाडी लॉबी धरली जाणार नाही. आणि जो निकालात पुढे येईल, जो अवयव मोहरा असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
नक्कीच. अं, मित्रांनो बघा, अं, बैलगाडी शर्यत आणि अं, तसं म्हणाय गेलं तर अनेक बैल यांच्याही गावात पळतात. बैलगाडी शर्यतीचं सगळं नियम अटी सगळ्यांना माहिती आहे. एक नावाजलेलं यांचं गाव आहे लासुरणे. मैदानाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा. अं, मित्रांनो मैदानाचा दिनांक आहे पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी. अं, भव्य आणि दिव्य मैदान. आता फाटीचा विषय राहिला, सगळ्यांना उत्सुकता असेल की फाटीची फाटी कशी काय. आपण फाटीवरती जाऊन आता ऊन असल्यामुळे जरा सावलीलाच घेतलेलं आहे. फाटी कशी काय याची संपूर्ण रूपरेषा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तत्पूर्वी सर्व बैलगाडी मालकांनी या एकतर भागातलं मैदान आहे, कोरेगाव किंवा साताराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं हे मैदान आहे. एकदम मेन रोडलाच लासुरणेच्या कमानीच्या कमानीपाशी येऊन थांबला लासुरणेच्या तुम्ही की तुम्हाला मैदान दिसणार आहे. त्यामुळं या मैदानाला आपण मोठ्या संख्येनं बैलगाडी शर्यत मालकांना या मैदानाला यावं आणि मैदानाची शोभा वाढवावी अशी विनंती करतो. मित्रांनो बघा, लासुरणे बाग म्हटलं किंवा सातारा कोरेगाव बाग म्हटलं तर बागायत क्षेत्र असल्यामुळं या ठिकाणी मैदानाची फार मोठी अडचण असते. परंतु काही मालक असतात, बैलगाडी शौकीन असतात, ती लोक आपल्याला मैदान मैदानाला जागा उपलब्ध करून देत असतात. असंच हे मैदान आहे आणि एकदम काळवटीचं, ज्या बैला धमक आहे कसं आहे तोच बैल या मैदानात फायनलला राहू शकतो असं मैदान आहे. फाटी तुम्ही समोर बघू शकताय. आतल्यात किती अंतर आहे फाटीचं किंवा काय?
आतल्यात बारा फूट अंतर आहे.
हा
फाटीचं म्हणजे पूर्ण आपली फाटी नऊशे फूट आहे.
हा हा मित्रांनो पूर्ण पल्ला नऊशे फुटाचा आहे आणि आतल्या आत बारा फुटाचं अंतर आहे.
पल्ला आपला नऊशे फुटाचा आहे.
कारण बघाशी लोटर केल्यावर ऊसाचं किंवा ज्वारीचं रान असेल त्यामुळं हा का काळवट असल्यामुळं थोडस निकालाला सुद्धा तुम्हाला सवलत दिली की तासात बैल गेला तरी तुम्हाला निकाल भेटणार आहे.
हो, ज्वारीच आहे. हो.
अं, आणि अशा स्वरूपाचं मा संपूर्ण रान तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. आता आपण निकाल रेषेवरती आलेलो आहे. ही समोरची आहे ना ती निकाल रेषा आहे आणि इकडे थांबायला तुम्हाला काय हायवे पर्यंत जागा आहे. बैल जाऊ शकत नाहीत कारण काळवटीचं रान आहे. कितीही पळणारा बैल असला तर दोनशे तीनशे मीटर वरती पुढे जाऊन थांबणार आहे. पुढे थांबायला पण भरपूर जागा आहे. अडचणीचा काही विषय नाही. आपण सर्वांनी या मैदानाला या. मैदान तुम्हाला दाखवलंय दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी.